नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण रायवळी आंब्यापासून आंब्याचा रायता बनवणार आहोत. ही एक युनिक रेसिपी आहे जी कोकणामध्ये सर्रास बनवली जाते. आंबट, तिखट, गोड अशी चवीने ही एकदम उत्तम लागते. तर चला बघूया हे कसे बनवतात. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे छोटे छोटे रायवळी आंबे लागतील, जे चोकून खातात मोस्टली. असे आंबे आपण उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी 15 मिनिटाचा कालावधी लागेल. उकडून झाल्यावरती आंब्याचा वरचा देठ काढून टाकावा आणि त्याची साल काढून घ्यायची आहे. जर आंब्याच्या सालीला पल्प राहिला असेल तर तोही काढून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या आंब्याच्या साली आणि देठ काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. गरम तेलामध्ये आपल्याला 1 चमचा राई घालायची आहे. राई तडतडून झाल्यावर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचं आहे. जिरं ही छानपैकी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लाल तिखट मसाला टाकायचा आहे. आम्ही इथे 2 चमचे लाल तिखट मसाला टाकला आहे आणि त्याच्यामध्ये जे आपले आंबे आहेत सोललेले ते टाकायचे आहे आणि त्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे आंबे तेलात व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. ज्याप्रमाणे जितकी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे, जर जाड हवी असेल तर कमी पाणी टाकायचं आहे आणि जास्त हवी असेल तर जास्त पाणी टाकायचं आहे. यानंतर चवीनुसार मीठ टाकून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हा रायता आपल्याला ढवळून घ्यायचा आहे. ढवळताना ही काळजी घ्यायची, याचप्रमाणे करायचं, कारण त्यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे त्याच्यामध्ये आंब्याचा पल्प उतरतो आणि जी ग्रेव्ही आहे ती खूप सुंदर टेस्टी लागते. 5 मिनटं उकळ आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. गूळ हा चवीप्रमाणे करावा, जसं आपल्याला गोड आवडतं त्याप्रमाणे. गूळ वितळेपर्यंत आपण ह्याला व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. हा रायता बनवला होता माझ्या वहिनीनी आणि रायता रेडी झाल्यावरती आता आम्ही बोलवणार आहोत आमच्या आत्याला टेस्टिंगसाठी की रायता बरोबर बनला आहे का, त्याची ग्रेव्ही परफेक्ट आहे का, गोड कसं आहे, आंबट कसं आहे.
पाहिजे सांग, काय पाहिजे?
आत्याने रायता व्हेरीफाय केल्यानंतर त्याची ग्रेव्ही टेस्ट केली आणि ग्रेव्ही उत्तम झालेली आहे, त्यामुळे आता आपण ह्याला सर्व करूया. तर तुम्ही पण ही सिम्पल आणि युनिक रेसिपी ट्राय करून बघा. जर तुमच्याकडे रायवळी आंबे असतील तर, आणि नसतील तर ज्यांच्याकडे आहे त्यांना आताच कॉन्टॅक्ट करा आणि बनवा हा मस्तपैकी टेस्टी असा आंब्याचा रायता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.